आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी घाटंजी शहराची पाहणी केली असता माझ्या असे निदर्शनास आले, मागील तीन महिन्यापासून बसस्टँडच्या बाजूला असणारा आबासाहेब कॉलनी मार्ग हा गावामध्ये जाणारा मार्ग मागील तीन महिन्यापासून रस्त्याचं काम सुरू आहे आणि लगेच आज शहानिशा केली असता पारवा पॉईंट ते संत मारुती महाराज हा मार्ग हा सुद्धा गावामध्ये जाणारा असतानासुद्धा ह्या ठिकाणीसुद्धा रस्त्याचे कामं सुरू करण्यात आलेले आहे आणि नागरिकांना याचा फार त्रास सहन करावा लागत आहे. इस्तारी नगरवरून त्यांना फेरा मारून गावामध्ये प्रवेश करावा लागत आहे. त्यामुळे त्यांच्या पेट्रोलची खपत, पायी जाणाऱ्या लोकांची खपत, हे त्रस्त झालेले लोक आहेत. त्याचप्रमाणे बेलोरा ते औद्यो औद्योगिक प्रशिक्षण केंद्र I T I ज्याला म्हणू, त्या ठिकाणचा सुद्धा रस्त्याचं काम एकाच वेळेस सुरू करण्यात आलेलं आहे. आधी एका रस्त्याचं काम सुरू करायला पाहिजे होतं. ही चूक नगरपरिषद प्रशासन यांची आहे असे माझ्या निदर्शनात आलेले आहेत. त्याचप्रमाणे माझ्या माहितीनुसार घाटंजी येथील होणाऱ्या नागरिकांना जो त्रास सहन करावा लागत आहे, नगरपरिषद प्रशासन आणि इथले असणारे जे सामाजिक कार्यकर्ते ते त्यांच्यामुळे हा त्रास होतो आहे असं माझ्या निदर्शनात आलेलं आहे. मला इतकंच म्हणायचं आहे, नगरपरिषद प्रशासन सुस्त आणि इथले कार्यकर्ते पुढाऱ्यांचे वाढदिवस करण्यात मस्त आणि नागरिक त्रस्त. महाराष्ट्र बेरोजगार निराधार मानव समिती संस्थापक अध्यक्ष अय्यूब शेख, जनहित में जारी.